शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक ताज्या बातम्या सर्वात अगोदर जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. पेरणीच्या तोंडावर तुरीच्या दरात झाली घसरण, दर बारा हजाराखाली. तूर उत्पादक शेतकऱ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण. कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला काय दर मिळाला बघा. बुलढाण्यामध्ये अकरा हजार पाचशे, मेहकर अकरा हजार सहाशे, लोणार अकरा हजार आठशे एकाहत्तर, चिखली अकरा हजार सातशे, देऊळगाव राजा नऊ हजार, मलकापूर बारा हजार पंचावन्न. मलकापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत तुरीला सर्वाधिक म्हणजे बारा हजार पंचावन्न रुपये दर मिळाला. त्यानंतर खामगावमध्ये बारा हजार रुपये प्रति क्विंटल दर मिळाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. आता सिम कार्ड बंद ठेवल्यास तुम्हाला दंड भरावा लागू शकतो. शुल्क वसूल करण्याची ट्रायची योजना, कंपन्या टाकणार ग्राहकांवर बोजा. पाचवी ते दहावीच्या मुलींसाठी तीन हजारांपर्यंत शिष्यवृत्ती, सहाशे रुपयांपासून सुरुवात, मुलींना विशेष सुविधा, लाभ घेण्याचे प्रशासनाने केले आवाहन. या योजनेविषयीच्या अधिक माहितीसाठी तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. तुम्हाला व्हिडिओच्या वरतीसुद्धा लिंक भेटेल, तसेच डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक अवेलेबल आहे. शेतकऱ्यांना उपदेशाचे डोस, कृषी सेवा केंद्राकडे होतंय दुर्लक्ष, कृषी विभागाचा अजब कारभार, बियाणांची जादा दराने विक्री. रीडिंग तसेच बिल वाटप करणाऱ्यांवर येणार बेरोजगारीचे संकट. कारण आता महावितरणने वीज ग्राहकांकडे स्मार्ट प्रीपेड मीटर लावण्याचा निर्णय घेतला आहे. त्याची अंमलबजावणी सुद्धा सुरू झालेली आहे. त्यामुळे विद्युत मीटरचे रीडिंग घेणारे व वीज बिलांचे वाटप करणारे कंत्राटी कर्मचारी यांच्यावर बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळली आहे. कारण आता प्रीपेड नव्हे तर स्मार्ट मीटर बसवले जाणार, रीडिंग घेणाऱ्या एजन्सीज होणार हद्दपार. शेतकऱ्यांना पेरणी करायची मात्र वन्य प्राण्यांची धास्ती, वन्य प्राण्यांचा मुक्तसंचार वाढला, शेतकरी झाले हतबल. सफेद मुसळीची लागवड सुरू, यंदा पिकाच्या क्षेत्रात घट होणार, मजूर मिळेना. अकोट कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतमालाला सध्या काय दर मिळतोय बघूया. प्रति क्विंटल दर गहू किमान दर दोन हजार एकशे सत्तर रुपये तर कमाल दर दोन हजार सातशे रुपये. हरभरा किमान दर सहा हजार ते कमाल दर सहा हजार आठशे ऐंशी रुपये. तूर किमान दर दहा हजार दोनशे ते कमाल दर बारा हजार एकशे पंचेचाळीस रुपये. कापूस किमान दर सात हजार तीनशे पन्नास तर कमाल दर सात हजार आठशे पंच्याऐंशी रुपये. सोयाबीन किमान दर तीन हजार दोनशे पंचावन्न तर कमाल दर चार हजार तीनशे पंधरा रुपये. ई के वाय सी पूर्ण केलेल्या शेतकऱ्यांना सतरावा हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा. जिल्ह्यातील एक पॉईंट सदुसष्ट लाख शेतकऱ्यांना मिळणार पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये. पी एम किसान योजनेचा लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांनी आपली ई के वाय सी करणे अनिवार्य आहे. ज्या शेतकऱ्यांनी ही प्रक्रिया केलेली नाही त्यांचा हप्ता मिळणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपली ई के वाय सी करून घेणे आवश्यक आहे. नमो महासन्मान योजनेचा चौथा हप्ता मिळेल का? राज्य शासनाने पी एम किसान योजनेच्या धर्तीवर सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान योजनेचे आतापर्यंत तीन हप्ते शेतकऱ्यांना मिळाले आहेत. पी एम किसान योजनेच्या हप्त्याबरोबरच हा हप्ता वर्ग केला जात असल्याचे मागील हप्त्यावरून दिसत आले. आता पेरणीच्या हंगामात पी एमचे दोन हजार शेतकऱ्यांना मिळणार असून त्यासोबतच नमो महासन्मानचे देखील दोन हजार रुपये मिळतील का याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. शेतकऱ्यांची लागवड सुरू झालेली असून विमा कंपनीची तारीख पे तारीख, नुकसान भरपाई मिळेना, शेतकरी हवालदिल.
भेंडी, गवार, शिमला शंभर रुपये किलो. शेतकऱ्यांना दिलासा, ग्राहकांना महिन्याचे बजेट वाढवावे लागेल, त्यामुळे चिंता वाढली. तसेच कांदा झाला लाल. मागील तीन ते चार महिन्यांपासून पंचवीस ते तीस रुपये किलो दरम्यान विक्री झालेला कांदा चाळीस रुपये किलो विकत आहे. कृषी विभागाशी संपर्कासाठी तीन पर्याय करून दिले उपलब्ध. खते बियाणे खरेदीत फसवणूक, शेतकऱ्यांनो व्हॉट्सअप टोल फ्री क्रमांकावर करा तक्रार. खते बियाण्यांची करा तक्रार व्हॉट्सअपवर. तुम्ही व्हॉट्सअप नंबरसुद्धा बघू शकता, अठ्ठ्याण्णव बावीस चौवेचाळीस सहासष्ट पंचावन्न. ग्राहकांना तीनशे युनिट वीज मिळणार मोफत. आठशे त्र्याऐंशी पोस्ट अधिकाऱ्यांनी केले घरी जाऊन सर्वेक्षण. आष्टी तसेच कडा परिसरात उडीद पिकाला चांगली पसंती, भाव चांगला व कमी दिवसात रान मोकळे होत असल्याने शेतकऱ्यांचा वाढला कल. शेतकऱ्यांना खरीपासाठी उपयोगात येईना मदत, अतिवृष्टीच्या अनुदानाचे पोर्टलच अंडर मेंटेनन्स. आतापर्यंतची शेतकऱ्यांची स्थिती काय आपण जाणून घेऊया. एक लाख पासष्ट हजार शेतकऱ्यांच्या याद्या जाहीर, बारा हजार सहाशे बारा शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा, अठ्ठावन्न हजार चारशे पाच शेतकऱ्यांनी केली ई के वाय सी. दमदार पावसावर शेतकऱ्यांनी केली हळद व कापूस लागवडीला सुरुवात, भाव न मिळाल्यामुळे सोयाबीनचा पेरा कमी होण्याची शक्यता. मुलींच्या मोफत शिक्षणाचा जी आर काढा, मराठा समाजाची मागणी, मराठा महासंघाच्या शिष्टमंडळाकडून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. लातूर जिल्ह्यामध्ये पाच लाख हेक्टरवर सोयाबीन पेरा होण्याचा अंदाज, शेतकऱ्यांची घरगुती बियाणांवर मदार, खरीपाच्या खर्चामध्ये बचत. पाचवी ते दहावीच्या मुलींसाठी तीन हजारांपर्यंत शिष्यवृत्ती, शिक्षणातील मुलींचे प्रमाण वाढवण्यासाठी शासनाची योजना. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. तसेच आपल्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करून घ्या.